सूरज चव्हाण बोबडा बोलतोय. सूरज चव्हाण हिरो म्हणून शोभतो का? आता असे मूवीज आम्ही पाहायचे का? केदार शिंदे यांनी त्याच्या फेमचा वापर केलाय. केदार शिंदे यांनी आता असे मराठी मूवीज काढायला सुरुवात केली का? केदार शिंदे यांनी स्वतःच्या पैशातून जर मूवी केला असता तर सूरजला हिरो म्हणून घेतलं असतं का? की मग बाकी दुसरा कोणी इंडस्ट्रीमध्ये हिरो राहिला नव्हता? असे असंख्य प्रश्न. आणि दुसरीकडे सूरज चव्हाणच्या झापूक झुपूकला डोक्यावर घेणारा एक वेगळा प्रेक्षक वर्ग. काय आहे स्टोरी? ट्रेलर आलाय, आता मला तर बोलायलाच पाहिजे. तर नमस्कार, मीच आहे मंदार आणि तुम्ही पाहतात Act Riders. I know खूप दिवसांनंतर तुम्ही मला पाहताय आणि मीच तुमची वाट पाहतोय की कधी एकदा तुम्हाला जाऊन भेटतो. म्हटलं हे ऑकेजन बिलकुल सही आहे, हाच तो टाईम, हीच ती वेळ म्हटलं तुमच्यासमोर यायलाच पाहिजे. थोडंसं मागे नेऊ इच्छितो. गोष्ट आहे तेव्हाची ज्यावेळेस एक पोरगा कोंबड खताची गाडी भरत होता आणि त्याच वेळेस त्या छोट्याशा गावामध्ये फॉर्च्युनर, BMW सारख्या 4-5 गाड्या येतात. त्याच गाड्यांमधून काही व्यक्ती खाली उतरतात. त्याच्यापैकीच एक व्यक्ती म्हणजे केदार शिंदे सर. आणि जे कोंबड खताची गाडी भरत असतो तो म्हणजे आपला सूरज चव्हाण. सूरज चव्हाण त्यावेळेस फेमच्या बाहेर होता. सूरज चव्हाणची हालाकीचं जीवन पुन्हा एकदा चालू झालेलं होतं आणि अशातच केदार शिंदे यांच्या डोक्यामध्ये कुणी म्हणा, देवानी म्हणा, निसर्गाने म्हणा किंवा कुणीतरी त्याच्या बाबतीतला एक विचार टाकला आणि ते सुद्धा एवढ्या कष्टाने त्याच्या गावात पोहोचले. बरं, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, बऱ्याचदा त्यांना त्याच्या गावात जायला लागलं, कारण पोरगा पळून जायचा, पोरगा थांबायचा नाही, पोरगा तयार नव्हता बिग बॉसच्या प्लॅटफॉर्मवरती जाण्यासाठी. फायनली कसं बसं केदार शिंदे सर आणि त्यांच्या टीमने सूरजला मनवलं आणि बिग बॉसच्या प्लॅटफॉर्मवरती नेलं. नंतर त्याने बिग बॉसची ट्रॉफी जिंकली आणि ट्रॉफी जिंकताच केदार शिंदे सर यांनी एक अनाऊन्समेंट केली की मी याच्यावरती एक मूव्ही तयार करतोय आणि त्याचं नाव असणार आहे झापुक झुपुक. आता अशा अनाऊन्समेंट यापूर्वी झाल्या, मग ते शिव ठाकरे असो किंवा अजूनही काही स्पर्धक, पण ते मूवी झालेच नाही. पण केदार शिंदे सरांनी जसा बिग बॉस संपला तसं लगेचच या मूवीवरती काम सुरू केलं, शूटिंग चालू केलं आणि शूटिंग आता कम्प्लीटही झाले आणि टीजर आणि ट्रेलर आपल्यासमोर आलेत आणि 25 एप्रिलला हा मूवी सिनेमागृहामध्ये आपल्यासमोर प्रदर्शित होणार आहे. आता एक एक करून प्रत्येकाला फोडूयात. ॲक्च्युली काही पॉझिटिव्ह आणि काही निगेटिव्ह रिॲक्शन्स पाहिल्या. पॉझिटिव्ह रिॲक्शन्समध्ये सूरज चव्हाणला जबरदस्त सपोर्ट आहे आणि मूवी सुपरहिट होणार हे पक्कं आहे. पण निगेटिव्हमध्ये काही लोक अजून जास्त निगेटिव्ह करण्याचा प्रयत्न करतात. काही मी जे मूवी रिव्ह्यूज करतात त्यांचे काही रील्स मला आले होते ते पाहिले. काही यूट्यूबवरती मी रिव्ह्यूज बघितले. म्हणजे असं रिव्ह्यू पण केलं जातं हे पहिल्यांदाच मी बघितलं, कारण मी फक्त बिग बॉसचेच रिव्ह्यू केले होते. सगळ्यात पहिल्यांदा या मूवीचा टीजर येतो आणि त्या टीजरमध्ये 4 ते 5 रील्समध्ये जे डायलॉग सूरज चव्हाण बोलतो तेच डायलॉग दाखवले.
मार्केट गाजवायला आणि पोलीस लाजवायला फक्त सूरज चव्हाण त्यांना दिलं तर त्यामुळे आले बघ, आतले बघ, अगं बाय ग.
केदार शिंदे सरांना टीजरमध्ये सगळंच दाखवायचं नव्हतं, कारण मूवीची उत्सुकता ताणून राहिली पाहिजे. आता याच्यामध्ये काही जे रिव्ह्युअर्स आहेत त्यांनी सांगितलं हा काय रील्सचा मूवी आहे का, इथे रील बोलतोय तिथे रील बोलतोय, तीच ती छपरेगिरी, बऱ्याचशाच गोष्टी बोलल्या गेल्या. बरं, ह्याच्यावरती अजून एक गोष्ट बोलली गेली, हा बोबडा काय हिरो दिसतो का, हा कसा बोबडा बोलतो. मला कळलं नाही की ॲज अ रिव्ह्युअर किंवा ॲज अ ऑडियन्स तुम्ही त्याच्या बोबड्या बोलण्याला हिरोशी कसं कम्पेअर करू शकता. म्हणजे एक जे माणूस आहे त्याला नीट व्यवस्थित बोलता येत नाही तर तो हिरो म्हणून शोभत नाही, हे कोणी सर्टिफिकेट तुम्हाला मागितलंय? म्हणजे मला काय या गोष्टी समजल्याच नाही. आणि दुसरी गोष्ट, टीजरमधून तुम्ही जर मूवी रिव्ह्यूज करताय किंवा तुम्ही जर या सगळ्या गोष्टी करताय तर तुम्हाला एवढी गोष्ट तर समजायलाच पाहिजे की टीजरमधून काहीच नाही कळत. म्हणजे टीजर म्हणजे हा फक्त एक झलक असते. तरी केदार शिंदे सरांनी एवढं सगळं का दाखवलंय मलाच नाही समजलं. एक तुम्हाला एक झलक दाखवतो, सगळ्यात सुपरहिट मूवी मराठी मूवी सैराट, त्याचा जो टीजर आला होता ना, त्या टीजरमध्ये काय होतं, त्या आगेमध्ये तिकडे 3-4 लोक असे पळताना दिसत आहेत, बास ट्रेलर एवढाच टीजर आहे. म्हणजे ह्याच्यावरती नशीब त्यावेळेस ह्या लोकांचे चॅनल नव्हते, ह्यांनी त्या ठिकाणी रिॲक्शन्स नाही दिल्या. मला कोणाला क्रिटिसाइज नाही करायचं, पण रिव्ह्यू करताना आपण टीजरचा रिव्ह्यू करतोय त्याप्रमाणे रिव्ह्यू करावा. टीजरमध्ये तुम्हाला मूवी नाही मिळणार आहे. आणि आता ह्याच्यामध्ये जे जे आरोप किंवा ज्या काही गोष्टी सूरजच्या ऑपोजिटमध्ये बोलल्या गेल्या तेही मी काही बोलू इच्छितो. एंडला मी माझा रिव्ह्यू नक्कीच सांगणार आहे या मूवीबद्दल मला काय वाटतंय ते. तर सगळ्यात पहिल्यांदा त्याच्या बोबड्या बोलण्यावरती जर तुम्ही बोलत असाल तर हे खूपच वाईट आहे, खूपच वाईट आहे. म्हणजे म्हणजे ज्या ज्या लोकांमध्ये काही व्यंग आहेत, म्हणजे कोणी अपंग असू शकतं, अनेक अनेक, तर ते लोक मूवीमध्ये काम नाही करू शकत. ते लोक ॲज अ हिरो म्हणून पुढे येऊ नाही शकत. त्यांच्या संघर्षाची गोष्ट नसू शकते एक मूवी म्हणजे. कमाल आहे भाई तुमचा. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, सूरज चव्हाण हिरो म्हणून शोभतो का? का नाही शोभणार? हिरोला असा एक पर्टिक्युलर चेहराच असतो असं सर्टिफिकेट कोणी दिलेलं आहे तिकडे? असं सर्टिफिकेट कुठेही नाही. सो हिरो म्हणून नक्कीच शोभतो. आणि तिसरी गोष्ट, सूरज चव्हाण ज्या प्रकारे या मूवीमध्ये घेतलं गेलं याच्यावरती केदार शिंदे सरांना जबरदस्तरित्या त्या ठिकाणी ट्रोल करण्यात आलं. स्पेशल जे ऑडियन्स आहे ना बघण्याचं ते नाही, पण काही लोक जे व्हिडिओ क्रिएट करतात किंवा काय, मला रील आले समोर आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला प्रश्न की केदार शिंदे सरांनी त्या ठिकाणी सूरज चव्हाणच्या फेमचा यूज केला आहे. एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, एक यूट्यूब चॅनल मी क्रिएट केला आणि त्या यूट्यूब चॅनलला अचानक खूप सारे लोक बघायला लागले आणि अचानक कुणीतरी असं बोलतंय की त्या यूट्यूब चॅनलमधून हा पैसे कमवतोय. अरे मग मी कष्ट घेतलेत त्या यूट्यूब चॅनलला फेम देण्यासाठी आणि मग मी जर त्याच्यातून रेव्हेन्यू कमवत असेल तर भाई तो माझा प्रश्न आहे ना, जे पण असेल ते. तर सगळ्यात पहिला प्रश्न, एक तर केदार शिंदे सर यांनी त्याच्या फेमचा यूज केलाय का? सगळ्यात पहिल्यांदा एक कोंबड खताची गाडी भरणाऱ्या पोराला त्यांनी पुन्हा एकदा फेम मिळवून दिलं, यामध्ये सगळ्यात मोठा हात केदार शिंदे सरांचा आहे. ही सगळ्यात पहिली इम्पॉर्टंट गोष्ट. दुसरी गोष्ट, जर त्याला एक प्लॅटफॉर्म देत आहेत ते, एक थिएटरमध्ये मोठ्या पडद्यावरती लाखो करोडो लोकांचं स्वप्न असतं, त्या प्लॅटफॉर्मवरती जर त्या गोष्टीवरती येण्यासाठी जर ते एक प्लॅटफॉर्म देत असतील तर हा त्याचा यूज झाला की सूरज चव्हाणला मिळालेली अपॉर्च्युनिटी, हे मला जरा कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. सो माझ्या मते जर तुम्ही मला विचारलं तर केदार शिंदे त्याचा फेमचा वापर नाही करत आहे, तर ते त्याला अजून एक अपॉर्च्युनिटी देतात. फक्त बिग बॉस पुरतं मर्यादित नाही ठेवलं तर त्या पोरावरती एक मूवी पण तयार केली. दुसरी गोष्ट, केदार शिंदे सरांनी त्याच्यावरती मूवी केली, त्यांना बाकी हिरोज नाही मिळाले का? आता एक गोष्ट मी सांगतो, बाकी जे डिरेक्टर्स आहेत जे बाकी अन्य लोकांना त्या ठिकाणी घेऊन मूव्हीज करतात, त्याचा काही एक लेखाजोखा तुम्हाला मी सांगतो. 2024 असेल, 2025मध्ये असंख्य मराठी मूव्हीज त्या ठिकाणी रिलीज झाल्यात. पण जसं सत्यशोधक असेल, ही अनोखी गाठ असेल, डिलिव्हरी बॉय असेल, अनेक मूवी आता आहे ना, मंगला असेल, त्या ठिकाणी मुक्काम पोस्ट बोंबिवली, असे हे बरेचसेच मूवी रिलीज झालेत. या मूवीजची अवस्था काय माहिती आहे तुम्हाला? या मूवीजला जर तुम्हाला बघायला जायचं असेल ना, तुम्हाला 5-6 जणांचा ग्रुप घेऊन जायला लागतोय, कारण थिएटरमध्ये एकही सीट गेलेलं नसते. आणि तिथे थिएटरवाले म्हणतात की 5-6 जण आल्याशिवाय ना आम्ही थिएटरची स्क्रीन ऑनच करू शकत नाही. ही शोकांतिका आहे मराठी मूवीजची. याच्यामध्ये दोन गोष्टी आहे, मी पब्लिकची नक्कीच साथ देईल. यामध्ये पहिली गोष्ट की तो दर्जा जो आहे ना मराठी मूवीजला, तो राहिलेलाच नाही आहे. म्हणजे मितवासारखा मूवी काढून कुछ कुछ होता मधले काही सीन रिक्रिएट करण्याचा प्रयत्न करायचा आणि उगीचच कोणाला आपण शाहरुख खान असल्याचा भास करवायचा नाही, नाही होऊ शकत आहे मराठी मूवीमध्ये. इथे त्यांचीही चूक आहेच, पण जिथे मराठी मूवीजला आपणच मराठी लोक प्रचंड प्रमाणात ट्रोल करतो त्याचं काय? आता इथे दिग्दर्शकांनी कळायला पाहिजे त्यांना की आपण कशा प्रकारच्या स्टोरीज घेऊन समोर येतोय. खूप चीपमध्ये एक मूवी तयार करायचा आणि लोकांपुढं प्रदर्शित करायचा हे चांगलं नाही. त्यासाठी चांगली स्टोरी पाहिजे. सैराटसारखा जो मूवी तयार केला, ना कोणी फेमस चेहरा होता, ना काही, ना कोणाला ॲक्टिंग येत होती. सगळ्या गोष्टी त्या डिरेक्टरने, नागराज मंजुळे सरांनी या सगळ्यांकडून काढून घेतल्या. आता केदार शिंदे सर यांच्याबद्दल बोलायचं आहे. यांचे ऑलरेडी हिट सिनेमा आपण पाहिलेलेच आहात, पण आता त्यांनी सूरजला घेऊन मूवी काढला तर बाकी डिरेक्टर्स सूरजला घेऊन मूवी काढू शकत नव्हते का? किंवा तुम्ही जर तुमच्यापैकी कोणी एक डिरेक्टर असेल ना, मी एकदा सांगतो तुम्हाला डायरेक्टली की सूरज चव्हाणला घ्या आणि तुमच्याकडे घेऊन जा आणि त्याच्यासोबत तुम्ही एक मूवी तयार करून दाखवा, छोटी शॉर्ट फिल्म. मी का म्हणतोय माहिती तुम्हाला? एक मूवी तयार करताना जे ॲक्टर्स असतात त्यांना एक स्क्रिप्ट द्यायला लागती. ती स्क्रिप्ट ते प्रिपेअर करतात वाचून आणि त्या प्रकारे ते आपली ॲक्ट की मी असा डायलॉग बोलू शकतो, तसा डायलॉग बोलू शकतो, या सगळ्या गोष्टी ते तयार करतात. पण सूरज चव्हाणला लिहिता वाचता येत नाही. सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम होता, सगळ्यात मोठं जे हे होतं, हे केदार शिंदे सरांसमोर हे आव्हान होतं की या पोराकडून मूवी तयार कसा करून घ्यायचा, कारण याला लिहिलेलं वाचताच येत नाही, कसं काय गोष्ट करायची. तर मी अभिदादा म्हणजेच अभिषेक करंगुटकर यांचे धन्यवाद करेन. हेच त्याच्या मागचे हिरो आहेत असं मी म्हणेन की यांनी बिग बॉसमध्ये पण खूप जास्त मदत केली आहे सूरज चव्हाणची आणि आता मूवीमध्ये एक एक डायलॉग समजून सांगण्यासाठी, अहो ते गाणं आलं आता झापूक झुपूकचं, ते एक रॅप आहे. तर रॅपचं वर्डिंग सूरज चव्हाणला तुम्ही दोन लाईन बोलायला सांगितलं ना की सूरज ह्या लाईन बोल, तो म्हणतो नाही यार मला नाही जमत, मी अडकतोय, मला हे नाही जमणार. ह्या माणसाने कठोर परिश्रम घेऊन आणि यांची बाकीही टीम असेल, यांनी कठोर परिश्रम घेऊन सूरजच्या तोंडातून ती वदवून घेतलंय. सूरज चव्हाणने पण जबरदस्त ॲक्टिंग केली आहे. राहिला प्रश्न या मूवीच्या रिव्ह्यूचा, मी तुम्हाला सांगतो की सुरुवातीला जे काही टीजर आला होता त्याच्यातून जे रिव्ह्यू करतात त्यांनाही सांगेन की त्याचा कसा रिव्ह्यू करायचा असतो. तर टीजरचा रिव्ह्यू करताना तुम्ही हे म्हणायला पाहिजे होतं की जे आपण रील पाहिलेत तेच रील इथं आहेत. नक्की केदार शिंदे सरांनी केलंय काय, क्वेश्चन मार्क आहे. पण ह्याच्यातून आम्हाला हे दिसतंय की त्या टीजरमध्ये जिथे सूरज चव्हाण ॲक्टिंग करताना दिसतोय, काही लोक त्याचा रील काढताना दिसत आहेत. तर ही काय परिस्थिती आहे? ही त्याची रिअल लाईफ असू शकते का? तो स्टेजवर जातोय, तिथेही तो रील बोलतोय, त्याच्या गळ्यामध्ये हार आहे, हे काय असू शकतं? एक नोन ॲक्टर त्याच्या साईडला उभा आहे, त्याची साईडला जागा आहे का म्हणून ट्रोल करण्यापेक्षा त्यांनी तो रोल स्वीकारलाय म्हणजे नक्की काय, काय नक्की ट्विस्ट आहे या मूवीमध्ये? कारण हा सूरज चव्हाणच्या लाईफवरती मूवी आहे का? ह्याच्यामध्ये एंडला तो कुणाला तरी काहीतरी बोलताना दिसतो, कोण आहे ती नक्की, त्याची स्टोरी कुठे रिव्हॉल्व होते? एंडला असंही दिसते त्याच्यामध्ये की आग लागलेली, सूरज चव्हाण म्हणतो सगळं संपते, सगळे लोक फसवून जातात, नक्की काय विषय आहे? बरं, मूवीमध्ये नाव पण त्याचं सूरजच आहे. आणि त्याच्यानंतर हा जो टीजरचा रिव्ह्यू मी आता करतोय, आणि टीजरचा रिव्ह्यू झाल्यानंतर ज्यावेळेस आज ट्रेलर आला समोर, भाई काय जबरदस्त आहे. म्हणजे कॉमेडी आहे, लव्ह स्टोरी आहे आणि एकूणच एक इमोशनल एंडिंग आहे, ज्या प्रकारे गोष्ट दिसतीये. आणि मला असं वाटतं की हा मूवी प्रत्येकाने पाहावा. एक गरीब इथला मुलगा ज्याला नीट व्यवस्थित बोलता येत नाही, जर तो ॲज अ हिरो म्हणून पडद्यावरती येत असेल तर ते त्या प्रत्येक गरिबाच्या मुलाला त्या ठिकाणी प्रेरणा आहे. त्याच्यामुळे त्याच्या बोबड्या बोलण्यावर ट्रोल करण्यापेक्षा तुम्हाला ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हा आवाज बोबडा नाहीये, हा आवाज आहे संघर्षाचा. आणि आज तो मोठ्या पडद्यावरती झापूक झुपूक करतोय. सूरज त्या प्रत्येक मुलासाठी लढतोय ज्याला आपल्या घरी जाऊन कढईचं झाकण उघडून बघायचं असतं की कढईमध्ये भाजी आहे की नाही. पैशाअभावी ज्या लोकांचं स्वप्न अपुरं राहतं त्या प्रत्येकासाठी सूरज लढतोय. आपली वेळ आहे त्याला सपोर्ट करण्याची. मी एवढंच म्हणेन की मराठी मूवी आहे, मराठी मूवीजला सपोर्ट करा, सूरज चव्हाणला सपोर्ट करा. उद्या आपल्या गावातला कुणीतरी एक सूरज असाच मोठ्या पडद्यावरती दिसेल. सो झापूक झुपूक सिनेमा येतोय 25 एप्रिलला आपल्या जवळच्या सिनेमागृहामध्ये. संपूर्ण फॅमिली घेऊन जा, या पोराला सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण काही दिवसातच आपली भेट होणार आहे. मी तुमची वाट बघतोय, तुम्ही माझी वाट बघताय, लवकरच भेटू. सो पाहत राहा तुमचा फेवरेट चॅनल Act Riders. धन्यवाद.